नमस्कार मित्रांनो, आपण आलोय बाहेर. रस्त्याची अवस्था अशी एवढी खराब आहे ना, काही बोलूनच फायदा नाही.
भिवंडी वाडा रोड.
भिवंडी वाडा रोड एक नंबर रोड.
आणि गाडीला जर पकडून बसलो नाही तर आपण बाजूला.
पण आता कुडूस सोडलंय आणि कंचाड फाटा तिथे आलेलो आहोत. कंचाड फाटा म्हणजे कंचाड लांब राहिलं, पण तो तिथनं फाटा जातो, त्याच्यामुळे त्याला कंचाड फाटा असं बोलतात. आणि तिथे खूप लोकांना रानभाज्या विकतात आणि त्या रानभाज्या विकून त्यांनी रोजगार, म्हणजे त्यांचा रोजगार त्यांनी चालू केला आहे. पुढे बघूयात आपण, भाज्या विकायला असतात.
पाहिजे.
आणि आता आपण बघू शकतो तिथे गाडी थांबवा तिथं. या बघा, इथे पण भाज्या आहेत आणि पुढे असतील तर बघूयात आपण. बघू शकता तुम्ही. काय घेता?
या पाडाला घेतले.
या कसे आहेत? हे कसे आहेत? एक ओ या ना.
इकडे भाजी बघायला गेले.
बघू शकता तुम्ही.
खूप प्रकारच्या अशा भाज्या आहेत.
ही बापलीची भाजी आहे, एक कंटोले आहेत. काय घ्यायचं आहे तुम्हाला?
तू रस्ते ना.
20ला वाटा आहे आणि 50चे 3 आहेत. आणि मग हा बांबू घेतला तर 100चा 2. किती होतात मग त्याच्यात? हे सगळ्याची पडेल का त्याच्यात? मग एक ते एकच ना, जास्त पडेल का? काय हो, या घ्यायचा का या घ्यायचा? द्या, ये द्या आम्हाला. 3 घेऊ का? ये हा ना, हा द्या.
हे सांगतात की बांबू तुला करता येणार नाही, आपण
कुठे आहे?
तीच घेऊया. तीच घेतली.
पावसाळ्यामध्ये रानभाज्या, सगळ्या रानच भाज्या आहेत तिथे.
या त्यांच्याकडून लावून मागतात. 50चं तीन घेऊ ना? द्या. अर्धी बारकी बारकी आहेत, अर्धी मोठी आहेत. 50.
नाही ना, बोला ते
भाव करायचा नसतं माहिती आहे ना? नाही का हो? डोंगरात गेल्यावर कसं लागते फिरायला.
फिरायला लागतं ना.
मग ही द्या ना, ही अशी ही द्या. ही पेंढरांची भाजी आहे, ती पण जंगलात भेटते, तिकडनं कंट्रोल येईल. इथे पण बांबू आहेत ते शिनकाराला. द्या पैसे. अजून काय खुरासणी पाहिजे? किती असं पैसे देता? 50 पाहिजे. इकडे इकडे सारखा घ्या आई. खुरासणी कशी आहे? जुडी का?
अहो, शिल्लक द्या बाई.
द्या दुसरी नोट त्यांना. एकच घेऊ का? 20 रुपये जुडी आहे. एकच घेऊ का? देता का? नाही देत. द्या द्या, एक द्या. आपण आता खुरासणी घेतले. तो गवती चहा पण द्या. इथे गवती चहा आहे. एकच द्या. खूप गर्दी असते इथं आणि भाज्या पण तेवढ्याच असतात. गावठी ना, एक गवती चहाची जुडी पण आपण घेतली. कंटोली आधीच त्यांना घ्यायची होती, पण मग नाही, आता परत त्याने कंटोली घ्यायला लावल्यात. द्या, मोठं मोठं वाटतं द्या. त्या आजींनी आपल्याला कंटोली द्यायला लावलं. कसं काय घेऊ मी आता? आता इथे भाज्या घेतलेल्या आहेत आणि आता आपण पुढे चालू. आता आपण ना यांच्या सासूरवाडीला चाललोय. लाल डेक एवढा मोठा झालाय.
आणि इथे साईडला पण तेवढेच आहेत, लाल डेट आहेत ते. इथे नाली भाजी आहे आणि ती नाल्यात नाही, दारासमोर झाले. छान लागते ती पण.
सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण. माणसा सकाळचे कामाला चालू करायच्या आधी अर्धे अर्धे एक एक बाटली पित असतील ती नियरीला.
या कोकराला बघून आम्हाला जी पहिलीची कविता आहे ती आठवली. वेडं कोकरू खूप थकलं, येताना घरी वाट चुकलं, अंधार बघून भलतंच भ्यालं, दमून दमून झोपेला आलं, वेडं कोकरू वाट चुकलं. शेवटी एकदा घर दिसलं, वेडं कोकरू गोड हसलं, डोकं ठेवून गवताच्या उशीत हळूच शिरलं आईच्या कुशीत.
ताई बघते ना या.
चला तर तिकडे घरी बसलेले आहेत, आपण बघूयात काय बोलतात ते.
काय ते हसायचं नाही का?
हे आवाज देतात.
आ.
त्यांचं बरोबर पण स्वतःचं बरोबर काम करतात. बरोबर.